करू शकतो ना Solo rider. आम्ही लडाखला वगैरे बाईक वगैरे जातो बरं का.
त्यांची दे ना बाईट किती जरा बाईट.
आम्ही आहे ना लडाखला वगैरे बाईकवर गेलतो असं, म्हणजे डायरेक्ट बाईक रायडर आम्ही.
हां, तुमचं काय बाईट द्या की मॅडम, बाईट द्या.
तुम्ही काय माहिती, तुम्ही इथली माहिती देवस्थान आहे तर थोडी माहिती सांगा की.
गुरुजींना विचारा ना.
<laughs> तुम्ही बघू शकता इथलं कोळी समाज कसा म्हणजे पोशाख वगैरे ह्यांचा कसा आहे ते. आपलं यूट्यूब चॅनल आहे बरं का.
हा.
काय नाही इथलं हे धावण्यासाठी मी घालतो. तर तुम्हाला म्हणजे इथली थोडी माहिती सांगता म्हणजे काय आम्हाला इथलं काहीच माहीत नाही, आम्ही नवीन आहोत.
सांग सांग अजून सांग.
नाही कुणी पण सांगा तसं काय, कोणाला ज्याला माहिती त्यांनी सांगू शकताय असं काय
सांग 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 काय
नाही. का तर तुमचा पोशाख वगैरे पण आता तुम्ही इथं स्थानिक जवळच्या आसपास वाटताय म्हणत्याला म्हणलं ना.
हा,
सांग, इकडे उभी राहा, सांग जरा.
म्हणजे काय आहे देवीची माहिती सांगा, म्हणजे काय असेल ते आता लेण्याचा, म्हणजे काय नवसाला पावते असं काय थोडक्यात तुम्ही.
एकदम शाश्वत आहे देवी एकदम. हो, नवसाला पावते, नवस केलेलं पूर्ण होतो.
बरं बरं चालते चालते ठीक आहे.
चला मागशी पुढे चला.
Thank you thank you. हां तुम्ही आहे ना व्हिडिओ काढण्याबद्दल आम्हाला परवानगी दिल्याबद्दल, कारण का तर आम्हाला पण म्हणजे लोकांना श्रद्धा म्हणजे श्रद्धेसाठी लोक पण अजून आपल्या युट्यूबच माध्यमातून आहे ना दर्शक यावं ह्यासाठीच आम्ही पण हे करतोय.
परवानगी दिली त्याबद्दल.
आम्हाला कुठले म्हणजे आपली स्वतःची हे करायचं नाही तर पर्यटक वाढावं ह्या हिशोबानंच आम्ही पण व्हिडिओ बनवत आहे.
पर्यटक वाढावं
आम्हालाही काही प्रॉब्लेम नाही तसं.
आम्ही पण नवीन युट्यूबर आहोत सध्याला सुरुवात जरा नवीन आहेत बरं का हे.
त्यांचा.
ह्यांना जरा स्टेज डेअरिंग थोडक्यात म्हणजे शाळेत वगैरे भाषण वगैरे करतो ना आपण, तसं स्टेज डेअरिंग जरा कमी असल्यामुळे आहे ना ह्यांना जरा बोलता आलं नाही बरं का. पण ते देखील तुमच्या भावना पोचल्या पोचवण्याचा मी पण प्रयत्न करतो. चालतंय इथं स्थानिक.
हा, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
देवीसाठीच करतोय सगळं.
हां नाही बरोबर आहे.
देवीचा आपल्या जगामध्ये अ, उद्धार झाला पाहिजे, प्रसिद्धी झाली पाहिजे, अजून चार लोक येतील
हां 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 ते
हां,
हां तेच त्याच्यासाठी.
त्यामुळं.
हां
ठीक आहे.
ठीक आहे, ठीक, okay okay, thank you.
thank you thank you. तुमचं गाव कुठले? इथं जवळ कुठलं?
अलिबाग, अलिबागवरून आले.
अलिबागवरून ना?
हा.
बरं चालेल ठीक आहे.
हा, ठीक आहे, thank you.
हां सो thank you. हां चला मग अशा तऱ्हेनं तुम्हाला परत लेण्यांचं दर्शन ही दावतो. लेण्या कशा आहेत ही तर बघा, एकदम खूप आणि सुंदर आहेत, ते तुम्हाला बघितल्यानंतर समजेल. चला तुम्ही हत्ती पाहू शकताय बरं का, एवढा बलाढ्य आहे ना. हो मी त्याच्या सुंडपशी आहे, एवढं जबरदस्त दिसतंय ना, अशक्य असं वाटतंय बरं. अखंड दगडात आहे सगळं, बघू शकताय एकदम अप्रतिम आणि असं सुंदर हे चित्र तुम्ही आहे ना. आणि
अखंड दगडात आहे, कुठेही जोड नाही.
आत्तापर्यंत जी मी आत्तापर्यंत जी प्रत्येक ठिकाणी कुठे बी गेलो आहे ह्या माझ्या पाच दहा वर्षाच्या प कालखंडात, तर ही पहिल्याच वेळेस असं आहे की मला एक न एक म्हणजे एक
हां
अखंड दगडात.
अखंड दगडात आणि एक द एक नंबर असा स्टॅच्यू पाहायला मिळाला.
अशा तऱ्हेनं आमचं व्यक्ती एकविरा आईचं आणि वे- ह्याचं कुर्ला लेण्या बघून आमचं कंप्लीट झालेलं आहे.
हो.
तर आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा.
गाडी पुसून काय टकाटक.
फिरायला जायचं आपल्याला आता प्रदर्शन बघायला म्हणलं मग आता तयारीनं राहावं लागतंय, जायचं म्हणजे कटमध्ये जावं लागतंय.
सगळ्यात लवकर येतो महिन्याला कॅन्टरा सगळ्यात उशीर झाला, दंड भरणारा कार्य काय कॅन्टर आहे बरं ह्यो. तर असं ठरलं होतं की सकाळी लवकर यायचं इथं, चार वाजता हजर राहायचं, जो उशिरा येईल तो दंड भरला जाईल. स्टिंग म्हणून दंड होता तो आता नववा भरलेला आहे.
आपण असं जाते मग तुंगतवरनं पेनवर.
आमच्या ट्रिपचे खजिनदार संतू काका आता चहा प्यायसाठी थांबले सगळेजण. ते नाव गाव आहे तुमचं? चहा पिऊन पुढच्या प्रवासात निघालो.
अमृत तुल्य काय गुरु.
मंगळू बोल गे, का बरं शांत झाला?
नमस्कार, आम्ही आता चाललो आहे. कुठे चाललो आहे काहीच माहित नाही. चाललोय चाललोय.
कृषी प्रदर्शन पुणे पुणे.
बोला दोन शब्द काय तर.
काय बोल तू सगळं बोलला, आता मागं काय ठेवले बोल.
आम्ही पहिल्यांदा कृषी प्रदर्शन बघितले. कृषी प्रदर्शनचा व्हिडिओ एक स्वतंत्र बनवलेला आहे, तो बघू शकता. खूप छान व्हिडिओ आहे, त्याच्यावर संपूर्ण माहिती दिली आहे कृषी प्रदर्शनची. चेअरमन इकडे बघा, बॅग किती घेतलं त्या तेव्हा बरं. काय राव पिशवी उघडा बरं, पिशवी उघडा की. काय राव चेअरमन एवढा बॅग घेतली वय हो,
माझी पिशवी खदला बदल करायची आता.
पैसा वसूल. बॅगा किती घेतल्या सगळ्यांनी घेतल्या त्या. चला ह्या पर अशा पद्धतीने आम्ही आहे ना
हो का, मी आत असला आणले, मी आत असला आणले हो का.
कृषी प्रदर्शन बघून आमचं कंप्लीट झालंय, सगळं सामान वगैरे घेतलंय आम्ही.
बरं हा
आता आता आम्ही निघाले कुर्ला एकविरा आई दर्शनाला जाता जाता करावं.
तळेगाव. एक विरा आहे, एक विरा
आम्ही दरवर्षी आहे ना कुठं तर नवीन नवीन ठिकाण करतो. चला मग आता आम्ही वाटत निघतोय, आता तुम्हाला जाताना तिथे भेट करा सगळेजण, दिसतंय सगळेजण.
तसलं बाय बाय बाय. मिळालं मिळालं.
हा ओके
लोणावळा मग तिकडे जायचं की.
चालतंय, येऊ का?
मंगेश मंगेश बाबा आमच्या गावचे गाठ पडले.
हा चालतंय, ओके ओके.
कोळी समाज लय बरं इथं, कोळी समाज जास्त आहे इथं.
कोळी समाज जास्त आहे इथं.
एक विरा
मग लोणावळा येत ना एक पंधरा काही दहा पंधरा पंधरा वीस किलोमीटर आहे, दहा पंधरा किलोमीटर काय की राव.
ए सीट बेल्ट आहे ना?
बघू की घेऊया की. कोण आहे मी मंगेश असल्यावर मला काही भ्या नाही.
मी बी घेतो चटणी.
देख के चलाव ना भैया.
ही खालची सिटी बघू शकता तुम्ही. आम्ही घाट चढत आहे आता. डोंगरावरती एकदम थंड हवा यायला बरं का, एकदम भारी वाटत आहे फ्रेश.
नागुदा, अशा तऱ्हेनं आम्ही आता पोचलो आहे Ekvira आईच्या दर्शनासाठी. तुम्ही पाहू शकताय नजारा इथला, डोंगर भाग वगैरे.
ते पार्किंग आहे.
सध्या आम्ही गाडीत पार्किंग करून आता पुढे ह्या दिशेला दर्शनाला जात आहे. मलाई पेढा वगैरे. नागोदा, काय ऑर्डर करणार आहे? हा चालतंय. अशा तऱ्हेने जरा थोडं आम्ही पण अल्पोहार करतो आणि पुढच्या प्रवासाला पुढे गेल्यावर की तुम्हाला माहिती सांगतो.
मी ज्या ठिकाणी हॉटेलमध्ये थांबलो होतो ना, त्या हॉटेलच्या बाहेर एंट्री करताना तेथील जवळील ठिकाणं हे आहेत, ते वर असं म्हणजे डिजिटलमध्ये दावलेत, ते तुम्हाला दावायचा प्रयत्न करत आहे. एक नंबर ठिकाण आहे, जवळच आहे बरं आसपास, त्याचं किलोमीटर सुद्धा तिथे दिलेलं आहे.
आता हात करा.
आम्हाला जाताना वाटेत एकविरा आई पादुका मंदिर दर्शन घेतले जाताना.
ते सहल आली की रे, सहल आली आहे. हे एकविरा आई पादुकाचं मंदिर आहे बरं का, तुम्ही पाहू शकताय. हम्म.
खाली खाली जाऊ, खाली जाऊ, फुलं ठेवले त्याच्यावर.
खाली खाली
ते खाली फरशीवर आहे हो, त्याच्यामुळे ते पत्रिकेच्या खाली आहे.
हो पाहिजे.
हम्म.
पत्रिका ठेवल्यामुळं लक्षात येणार.
एकविरा आई पादुका मंदिर म्हणून आहे, अतिशय सुंदर आहे बरं का. आला बरं ना, अगोदर आपण उलटी शिरलाव. चला पाय टाकून वर ना. हां
वीस आहे किती आम्ही सातपुतेमधली काही नको.
हम्म, हम्म, हम्म. तीच आहे, चला तीच आहे. चला का खडा घाट पाहू शकताय व्ह्यू इथला. नागोदा हात करा जरा. काय घाट काय म्हणतोय पण मग
काय चढून खायला आले, पाय दुखायला आले तर.
अ मंगळून काय पुढे लगा लय लांब गेले तरी ते. लगा चर्मती पुढे आहे, आपण मागं होती त्यांना. ए अजून लांब आहे खाली सिटी. चर्मन काय लय पुढं आलता हो.
लय पुढं म्हणजे इथून आला ना कसं म्हणजे एक
कसं वाटतंय तुम्हाला?
एक नंबर आहे, एक नंबर.
नंबर काढलं बघा, एक नंबर,
बघू शकता तुम्ही कसा व्ह्यू आहे ते.
एक नंबर येऊ आहे.
तिरुपतीला जाताना आजारी पेशंट होता हे, पण आता सगळ्या पुढच्या कडेला पळतोय. सगळी मागं राहील, मला व्हिडिओ काढायला पुढे पळता आहे ना सगळी मागं. म्हणे राहिली मागं राहिली ती. ए ला पळा.
पळा पळा पळा.
काय आले चढून फळा फळा म्हणते ते होय. काय राहिले तर दमून गेला जीव.
नागुरा काय बोला की राव, गप्प बसलाय. लेण्या बघण्यासाठी आम्ही तिकीट काढण्यासाठी आलोय. प्रति माणसासाठी पंचवीस रुपये तिकीट आहे. अशा तऱ्हेने आम्ही तिकीट काढत आहे. सात तिकीट काढ. अशा तऱ्हेने तिकीट काढलेत सात. एकाला पंचवीस रुपये तिकीट आहे बरं का. आलोय वर आता. लेण्या पण आहे तिथं बघण्यासारख्या. हो, एकविरा आई दर्शन करून साईड इथे लेण्या आहेत.
ए मग ए कोचा सेलिब्रिटी
हां संतू काका सगळ्यात चार्जिंग फुल माणूस.
एक नंबर सुरुवात.
सुरुवात एक नंबरला बसला इकडे.
ए स्ट्रिंग पेल्यावर खाल्याकडे राहिलो असतो.
चहा प्यायल्यामुळे चहा येईल, चहा वर ना होतं काय तुमची प्रतिक्रिया क्रियाच नाही काय राव.
एक नंबर आहे.
बलमा काय वाटलं?
हो एक नंबर आहे. मी तर काय एनर्जी ड्रिंक घेऊन आले त्यामुळे काय बोला विषय संपला.
चला उशीर करू नका, बघायला जाऊया.
चालते चालतं, चला तुम्हाला आपण जातो, दर्शन करूया आपण. कॅमेरा अलाउड आहे की नाही माहीत नाही. आता आम्ही दर्शनाला लागेल रांगेत थांबून दर्शन घेत आहोत. हेतून आहे प्रवेशद्वार. हम्म चप्पल सोडून कुर्ला लेण्या काय लेण्या बघण्यासाठी हेतून मार्ग आहे. आम्ही दर्शनासाठी त्या साईडला चाललो. चला तिकडे तिकडे माग आहे, तिकडे मागू होतं त्यांना काढूया म्हणलं तर तेव्हा आले हे दर्शन लाईनीसाठी. गर्दी काय कमी वाटते जरा. संतू काका चला बलमा.
आलो की.
हे दिव्य दर्शनाला जाते डायरेक्ट.
चला मागशी पुढे चला. या पुढे.
इकडे आहे ना जरा.
बघा
Thank you thank you. हां, तुम्ही आहे ना व्हिडिओ काढण्याबद्दल आम्हाला परवानगी दिल्याबद्दल, कारण का तर आम्हाला पण म्हणजे लोकांना श्रद्धा म्हणजे श्रद्धेसाठी लोक पण अजून आपल्या युट्यूबच्या माध्यमातून आहे ना दर्शक यावं ह्यासाठीच आम्ही पण हे करतोय.
परवानगी दिली त्याबद्दल.
आम्हाला कुठले म्हणजे आपली स्वतःची ही करायची नाही, फक्त पर्यटक वाढावं ह्या हिशोबानंच आम्ही पण व्हिडिओ बनवत आहे.
पर्यटक वाढावं.
आम्हालाही काही प्रॉब्लेम नाही तसं.
आम्ही पण नवीन युट्यूबर आहोत सध्याला सुरुवात.
आम्ही देवीसाठीच करतोय सगळं.
हां, नाही बरोबर आहे.
देवीचा आपल्या जगामध्ये उद्धार झाला पाहिजे, प्रसिद्धी झाली पाहिजे, अजून चार लोक येतील त्यामुळं.
हां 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 तेच हां तेच त्याच्यासाठी. हां,
ठीक आहे.
ठीक आहे, ठीक, okay okay, thank you.
thank you thank you. हां, चला मग अशा तऱ्हेनं तुम्हाला परत लेण्यांचं दर्शन ही जातो. लेण्या कशा आहेत ही तर बघा, एकदम खूप आणि सुंदर आहेत, ते तुम्हाला बघितल्यानंतर समजेल. चला,
जरा
मी Solo rider. आम्ही लडाखला वगैरे बाईकवर जातो बरं का.
पण ते दे ना बाईट दे जरा बाईट दे.
आम्ही आहे ना लडाखला वगैरे बाईकवर गेलतो, असं म्हणजे डायरेक्ट बाईक रायडर आम्ही.
हां, तुमचं काय बाईट द्या की मॅडम, बाईट द्या.
आज पुरील आलो.
तुम्ही काय माहिती, तुम्ही इथली माहिती देवस्थान आहे तर थोडी माहिती सांगा की.
गुरुजींना विसरा ना.
<laughs> थांबा या की, काय दर्शन घेतलं काय?
एक नंबर वाटलं मंदिर मंदिर.
आत्ताच आम्ही दर्शन करून आतमधून बाहेर आलो, पण एकदम असं मनाला प्रसन्न वाटलं.
लेण्या बघायला जात आहे.
आणि आता इथून पुढं आम्ही लेण्या बघायला निघालेलो इकडं.
लेण्या बघायला निघालो.
चांगलं छान वाटलं, काय अडचण नाही. आता आम्ही आलो आणि तुम्ही बी यावं अशी आमची एक अपेक्षा आहे.
इच्छा आहे, अपेक्षा आहे.
नाही परत बघू व्हिडिओ पटा जाते.
दोन काढले मार्केट काढली हो.
ए वाटपा तोंडा पडेल खाली जायचे मग.
उंच बघू शकताय तुम्ही, अखंड दगडात कोरलेलं बरं आहे.
चला.
चला.
हो हत्ती,
ए
हा व्ह्यू एवढा डेंजर आहे ना.
हो, आपण ती लेण्यांचे गणपती
ए वर मोहाळ बघा कसलाय. हा
दोन तीन चार आहे तेव्हा.
या जर मार्ग हीच आहे का?
तुम्ही हत्ती पाहू शकताय बरं का, एवढा बलाढ्य आहे ना. पाहू मी त्याच्या सुंडपशी आहे, एवढं जबरदस्त दिसतंय ना, अशक्य असं वाटतंय बरं. अखंड दगडात आहे सगळं. नहीं देखा मैंने अंदर ऊपर जाके, पॅक है, लॉक है, नहीं जा सकते हो. हम्म बघू शकताय एकदम अप्रतिम आणि असं सुंदर हे चित्र तुम्ही आहे ना. ही बौद्ध गुफा आहेत.
तुम्ही अंदाज काढू शकताय, हा मंगळू उभारलाय, ह्याचा खांब एवढा मोठा आहे, हा पूर्ण अखंड आहे ना, अखंड दगडात आहे पूर्ण, म्हणजे ह्याला कुठेही जोड नाही. एकदम बघितल्यानंतर आहे ना ते कसं वाटलं तुम्हाला सांगा बरं नागोदा, म्हणजे काय आहे विशेष तुम्ही सांगा बरं इथलं थोडं.
एक नंबर आहे, कोरीव काम आहे, हातानं हातावरनं कोरीव काम केलं नाही,
एक नंबर ठिकाण आहे माहिती आहे कोरीव. हां आणि
आत्तापर्यंत जी मी आत्तापर्यंत जी प्रत्येक ठिकाणी कुठे बी गेलो आहे ह्या माझ्या पाच दहा वर्षाच्या प कालखंडात,
अखंड दगडात आहे, कुठेही जोड नाही,
हां
तर ही पहिल्याच वेळेस असं आहे की मला एक न एक म्हणजे एक अखंड दगडात आणि एक द एक नंबर असा स्टॅच्यू पाहायला मिळाला.
अखंड दगडात.
चालतं संतो काका,
एक नंबर आहे, बघण्यासारखं आहे.
हां, तुम्ही वरून बी बघ दाखवू शकता हे.
हे एवढं उंच आहे की जवळजवळ आहे ना पन्नास साठ पन्नास साठ काय अंदाज काढू शकत नाही, जास्तच असू शकते बरं का, पन्नास प्लस आहे शंभर टक्के, एवढं उंच आहे हे. बुद्ध स्टॅच्यू बघून आहे ना आम्ही आता त्या साईडला जाणार आहे बरं का. तिथं पुढे
चॅनल वरती व्हिडिओ टाकण्यासाठी त्याचं.
सॉरी, मग आम्ही इथं वरतून आलोय. वरच्या साईडला पण लेण्या कोरड्यात, पण तिथं जाण्यास परमिशन नाही, अर्धवट लेणे आहे ते, इथून हे आम्हाला बाहेर जाण्यास परमिशन नाही, इथं लॉक केलंय. तर अशा तऱ्हेने नाही आता आम्ही सगळेजण बघून किती लेण्या तुम्हाला दाखवा प्रयत्न. एकदम खूप आणि अतिशय सुंदर पूर्ण अखंड दगडात आहेत बरं का. कसं आहेत बघा तुम्ही, तर सगळं हातोड्याने आणि छेनीनं काम केलेलं आहे बघा हे. करू शकतो ना?
तुम्ही बघू शकता इथलं कोळी समाज कसा म्हणजे पोशाख वगैरे ह्यांचा कसा आहे ते. आपलं यूट्यूब चॅनल आहे बरं का.
हा.
काय नाही इथलं हे धावण्यासाठी मी हे आलतो. तर तुम्हाला म्हणजे इथील थोडी माहिती सांगता म्हणजे काय आम्हाला इथलं काहीच माहीत नाही, आम्ही नवीन आहोत.
सांग सांग लाजू नको, सांग.
नाही कुणी पण सांगा तसं काय, कोणाला ज्याला माहिती त्यांनी सांगू शकताय असं काय
सांग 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 काय
नाही. का तर तुमचा पोशाख वगैरे पण आता तुम्ही इथं स्थानिक जवळच्या आसपास वाटताय म्हणतायला म्हणलं ना.
हा.
सांग, इकडे उभी राहा, सांग जरा.
म्हणजे काय आहे देवीची माहिती सांगा, म्हणजे काय असेल ते आता लेण्याचा, म्हणजे काय नवसाला पावते असं काय थोडक्यात तुम्ही.
एकदम शाश्वत आहे देवी एकदम. हो, नवसाला पावते. नवस केलेलं पूर्ण होतो.
बरं चालते चालते ठीक आहे. जरा नवीन आहेत बरं का हे, ह्यांना जरा स्टेज डेअरिंग थोडक्यात म्हणजे शाळेत वगैरे भाषण वगैरे करतो ना आपण, तसं स्टेज डेअरिंग जरा कमी असल्यामुळे आहे ना ह्यांना जरा बोलता आलं नाही बरं का. पण तरी देखील तुमच्या भावना पोचल्या, पोचवण्याचा मी पण प्रयत्न करतो. चालतंय.
हा, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
इथं स्थानिक तुमचं गाव कुठले? इथं जवळ कुठलं?
अली अलिबागवरून आलो.
अलिबागवरून ना?
हा.
बरं चालेल ठीक आहे.
हा, ठीक आहे. Thank you.
तुझं नाव काय?
हां, अशा तऱ्हेने आमचं व्यक्ती एकविरा आईचं आणि वे- इथं कुर्ला लेण्या बघून आमचं कंप्लीट झालेलं आहे. तर आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. लिंबू पाणी बोल. थंड.
आता आम्ही वरून जाऊन आलो लेण्या आणि एकविराईचं दर्शन करून आलेलो आहे.
हां बरं हां बोल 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 ऐकू येते.
तिकडे दाखवा हे. आणि थकल्यामुळे आम्ही आता लिंबू सरबत घेतलेला आहे आणि इथला लिंबू सरबत एकदम आणि असं मनाला थंड थंड असं फील झालं.
हां एवढा बेस्ट आहे ना टेस्ट, आवर्जून घेऊन घ्या बरं का. यूट्यूब चॅनल आहे आपलं.
मागसी श्री गुरुदेव दत्ता.